शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंबा जे आपण रिबॅगिंगसाठी चालू आहे. आता केशर आंबा हा असताना जे रोप लहान बॅगमध्ये होतं बघू शकतो आपण, तेच आता रोप आपण मोठ्या बॅगला शिफ्ट करतो आहे. याच व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघणार आहोत. अशा प्रकारचा हा जो मागच्या वेळी आपण एक लाख आंबा जो होता तो आता आंबा पूर्णपणे चार प्लॉटमध्ये डिवायडेशन झालेला आहे आणि रिबॅगिंग कसं असते ते पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कारण ही रोपं कलमं आपण स्वतः बांधत असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर अशा प्रकारचं आता हे जे रोप आहे हे लहान पिशवीमध्ये असते. आता याला आपण मोठ्या बॅगमध्ये कवर केलं पाहिजे, कारण मुळांची वाढ आणि रोपाची उंची वाढण्यासाठी याला रिबॅगिंग आणि रिबॅगिंग जे आहे त्याचा लाईव्ह व्हिडिओ आज बघणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आता हा केशर आंबा जो पाच बाय सहाला होता तो आता आंबा आपण आठ बाय दहाला शिफ्टिंग करत आहोत, लाईव्ह व्हिडिओ बघत आहोत. त्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायचा आहे, कारण असे लाईव्ह व्हिडिओ आपल्याला बघायला भेटत असतात. अशा प्रकारचा आता आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये जो बॅगमध्ये आपण जो आंबा रिबॅगिंग करत असतो तर इतर नर्सरीवाल्यांसारखं आपण नुसती माती शिफ्ट करत नाही, तर जो मातीचा लेवा म्हणतो, आता ह्याच्याखाली आपण पूर्णपणे सेंद्रिय खत असेल, त्याचबरोबर निंबोळी पेंट असेल, थिमेट आणि मासळी खत हे पण ह्यामध्ये वापरलेलं आहे. अशा प्रकारचा हा गारा तयार केलेला आहे आणि त्यानंतर आमच्या कामगार बंधूंनी हा पूर्णपणे गारा तीन वेळा हलवलेला आहे. अशी तीन लेअर झालेले आहेत, बघू शकतो व्हिडिओमध्ये. असे तीन लेअर झाल्यामुळे आता आमच्या नर्सरीचे जे महिला वर्ग आहेत ते रिबॅगिंग कसे करतात हे पण आपण बघूया. सीमा मावशी नमस्कार, घ्या
टोपी मागे घेऊ.
हा घ्या टोपी मग.
तोंड दिसाय पाहिजे ना.
लाईव्ह व्हिडिओ बघायचा आपल्याला. आज आपण पाच बारा दोन हजार चोवीसचा लाईव्ह व्हिडिओ जे बनवत आहोत त्यामध्ये अशा प्रकारचं पूर्णपणे अशी माती हे करून
टोपीचं तोंड दिसत नाही.
बघू शकताय.
कारण आपली नर्सरी ही पाच वर्षापर्यंत रोपं बनवत असते. ह्याच्यामध्ये आता हा आंबा पावसाळ्यामध्ये विकल्यानंतर दसऱ्यामध्ये परत जो आंबा राहतो तो आपण मोठ्या बॅगला, ह्याच्यापेक्षा मोठ्या बॅगला, आता हा आंबा पाच किलोच्या बॅगमध्ये रिबॅगिंग चालू आहे, बघू शकताय. हा आता जूनपर्यंत आंबा पाच फूट उंचीचा होतोय. त्यावेळी तिची किंमत इथं जाग्यावरती दोनशे पंचवीस रुपये होत्या. कारण बऱ्याच शेतकरी बंधूंना वाटते की रोपं बाहेरून आली जातात, कारण कसं आहे, ही नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आता एक लाख जो आंबा आहे तो आपण रिबॅगिंगला घेतलेला आहे आणि हा अशा प्रकारे मोठ्या बॅगला टाकलेला आहे. आता ते आता दिसतानाच आपल्याला उंची अशा प्रकारची, पण हे ज ज्यावेळी रोप आपण रिबॅगिंग करतो त्यानंतर त्याला खत पाणी नियोजन केल्यामुळे अशा प्रकारचा फुटवा चालू झालेला आहे. अगदी तीन ते चार दिवसामध्ये झाडाला फुटवा आलेला आहे आणि झाडाची वाढ पण व्हायला चालू झालेली आहे. हे पाच फूट उंचीचं रोप होते आणि त्यावेळी ते विक्रीसाठी आपण काढत असतो. हा असा आपला एक प्लॉट आहे. असे आंब्याचे पाच प्लॉट आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी. पूर्णपणे केशर आंबा मदर प्लांट आपले असल्यामुळे स्वतः कलमं बांधलेले आहेत आणि त्यानंतर शेतकरी बंधूंना हीच रोपं आपण मोठ्या बॅगमध्ये वाढवून देत असतो. कलमं स्वतः बांधल्यामुळे बघू शकता आता कलमं एक जीव झालेले आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, अडीचशे कामगार असणारी, चाळीस कोटीचा टर्नओव्हर असणारी अशी ही एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. त्याचबरोबर फळबाग योजनेमध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी अनुदानाला बिल, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अशा प्रकारचा हा केशर आंबा बघू शकतो आपण. आता रोपं सिलेक्शन करून काढली जातात, कारण रिबॅगिंग करताना आंबा हा चांगल्या प्रकारे वाढलेला तोच आपण रिबॅगिंगला घेत असतो. अशा प्रकारचे जी खतं वापरलेले आहेत आणि खताच्या गोण्या पण आपल्याला बघता येतील. हे सर्व असं नियोजन असतं. ही स्वतः बांधलेली कलमं आहे, त्यामुळं प्युअर कोकणातील केशर आंबा मिळणार ही गॅरंटी आहे आपली. आता आपण बघू शकताय आमच्या नर्सरीच्या ज्या महिला वर्ग आहेत, जो गारा केलेला आहे, तीन लेअर जे दिसतात बोललो, आता पूर्ण हा गारा हलवलेला आहे. अशा प्रकारचा हा, याला मातीचा जो आपण मराठीमध्ये त्याला आमच्या भाषेत गारा म्हणतात, कारण ह्याच्याशिवाय रोपांची वाढ होत नाही चांगली. नमस्कार मॅडम. आता बघू शकतोय लाईव्ह व्हिडिओमध्ये पण बघितलं आपण. आता जो आंबा प्लॉटिंगला ठेवलेला आहे तो पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे. साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात माझे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना लाईव्ह व्हिडिओमध्ये जे आता आपण स्वतः कलमं बांधलेले आहेत अशा प्रकारची, आणि ते आता सिलेक्शन करून त्या प्लॉटमध्ये नेऊन रिबॅगिंगला घेतली जातात.
ज्या महिला वर्ग जास्त वयस्कर आहेत त्यांना हे सोपं काम दिलं जातं. फक्त आंबा अशा प्रकारचं कलमाच्या खालून जी बाट उगवलेली असते ती काढून सिलेक्शन करूनच रोप आपण कलमासाठी घ्यायचा आहे.
तिकडे जाणार आहे मी.
रिबॅगिंगला असं ट्रॉलीच्या साहाय्याने वाहतूक केली जाते. बघू शकतोय सर्व यंत्रणा आपली असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीची रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन असं ट्रॉलीमध्ये भरून प्रत्येक प्लॉटला शिफ्टिंग केलं जातं. आता आपण एक प्लॉट बघितला, म्हणून तर आज आंब्याची माझी जी लागवड झाली आहे महाराष्ट्रात पन्नास हजार हेक्टरवरती, ह्याचं हे कारण आहे की सधन पद्धतीनं लागवड असेल किंवा जनरल पद्धतीनं, ह्यासाठी अशा प्रकारची ही रोपं रिबॅगिंग करून वाढवून साधारण पाच फुटापर्यंत जूनपर्यंत ही रोपं वाढतात. पाच किलोच्या बॅगमधील हा दोन नंबरचा प्लॉट आहे, बघू शकतोय. एक लाख आंबा आपण जी रिबॅगिंगसाठी निवडलेला होता. तीन नंबर प्लॉट, अशा प्रकारचा प्लॉट. आणि चार नंबरचा वरच्या बाजूला दिसतोय आंबा, हा चार नंबरचा प्लॉट आहे. आता जो आंबा राहिलेला आहे फक्त रिबॅगिंगला उचलायचा, हा एक पट्टा आहे आणि जो मगाशी बघितला तो पट्टा. दुपारची एकची बेल झालेली आहे, लंच ब्रेक आता हा एक तासाचा असतो. दोन वाजता परत हेच काम चालू राहतं आणि असं खात्रीशीर रोप मिळतं. सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. त्याचबरोबर आंब्यामध्ये आपल्याकडे केशर, हापूस, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली व्हरायटी आंबा असेल, चिंच असेल, पी के एम जातीची आवळा, एन एस सेवन असेल, लिंबू, कागदी लिंबू, मार्केट लिंबू असेल. त्याचबरोबर व्हिएतनाम फणस, बुटके लोटन नारळामध्ये green dwarf, green Malaysian लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D. आता शेतकरी बंधू तुम्ही म्हणणार एवढं तोंडपाठ, कारण मी स्वतः बी एस सी ॲग्री आहे आणि बावीस वर्ष या फील्डमध्ये आहे. आज माझा कस्टमरचा बेस आहे तो चार लाख कस्टमर मार्केटमध्ये आहेत. म्हणजे मी ज्यांना बागा दिले, डेव्हलप करून दिलेत आणि रोज बोनस म्हणून रोजच्या रोज अशा प्रकारचं त्यामध्ये कस्टमर वर्ग वाढत असतो. आज महाराष्ट्रात सर्व गावापर्यंत माझे प्लॉट लागलेले आहेत, सर्व जिल्ह्यापर्यंत लागलेले आहेत. कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत असेल, इकडं नाशिक, औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर, त्याचबरोबर बुलढाणा असेल. माझी नारळाची लागवड जी आहे बुटक्या लोटनची नेल्लोरमध्ये एक चार्टर्ड अकाउंट आहेत. अडतीस लाख रुपयाचा नारळ लावलेला आहे. त्याचबरोबर गडचिरोलीमध्ये वडसामध्ये पण नारळाची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे. अशा प्रकारचं रेफरन्सवरती माझं जास्त काम चालतं, कारण मी जी रोपं देतो आहे त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन देतो आहे, त्यामुळे बाग डेव्हलप होते आणि शेतकरी बंधूंना फीडबॅक म्हणजे माउथ पब्लिसिटीद्वारे माझे कस्टमर जोडले जातात. कारण मी लाईव्ह व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे, माझे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असल्यामुळे शेतकरी बंधूंना आता ही जी रोपं मिळतात याचबरोबर नियोजन हे सर्व मिळाल्यामुळं बागा डेव्हलप होतात. तर शेतकरी बंधू, जेवढे माझे व्हिडिओ आहेत हे संपूर्ण व्हिडिओ पाहत जा, त्यामध्ये साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात. त्याचबरोबर घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईव्ह व्हिडिओ पण मी बनवतो आहे. अधिक माहितीसाठी माझे नंबर दिलेले असतात, त्यावरती संपर्क करा. कुठलीही फळझाडाची माहिती आपल्याला मिळत असते. त्याचबरोबर सल्ला तर मार्गदर्शन आपल्याला हा देतच असतो आपण. तसेच सर्व नियोजन दिल्यामुळे बागा डेव्हलप होतील आणि ह्याच चार लाख कस्टमरमध्ये आपण पण एक वाढत जाऊन दिवसेंदिवस असा कस्टमरचा बेस वाढत जाईल. आज अडीचशे कामगार, चाळीस कोटीचा जो टर्नओव्हर शेतकरी बंधूंच्यामुळं नर्सरी एवढी मोठी जी आमची रोजच्या रोज जी प्रगती होत चाललेली आहे, त्याचं कारण स्वतः बनवलेलं रोपं बघू शकताय. अशा प्रकारचा आता हा आंबा हा शिफ्टिंगसाठी उचलत असतो. सर्व फळझाडे, सर्व नियोजन हे मिळत असतं. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान लाभेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।